उद्या केलं असतं आम्ही तर पाला पुन्हा खराब झाला असता म्हणलं, तर असं करून टाका म्हणलं. आणि लय दिवस झाले आम्ही खाल्लंही नाही, भूक लागली होती आम्हाला, तर करू म्हणलं दुपारची न्याहारी मग करू म्हणलं, करताय आता हे.
हे असं केलं, असं पतल्या रंगाचं करता जसं लागते तसं मी बनवलं आता.
बघा मित्रांनो कसं दिसते पहा आत्ताच पराठा, मस्त बनला पराठा.
हो.
हो सुमिता, आज तू कोणत्या गावाला गेलती हो?
फणस आली गेलती, फणस वेचून आली आता.
असं का झाले का काय कारण तर असं का नाही, उद्या आपल्याला लावायचे होते पण
हाय उद्याच्या दिवस. हो. नाही, उद्या आहे आता, सारखे कामच आहे, दुपारून जाऊ आपण, दुपारून जाऊ.
बरं होते होते मग मी उद्या फळं काढून ठेवतो, मग जास्त येते.
हो, दुपारून जाऊ आपण.
हां, भूक लागली आहे थोडी मला.
भूक लागली तुम्हाला?
हां
मग थोड्याशाच पोळ्या केल्या होत्या मी ना. थांबा आता पटकन पराठे बनवतो 4-5.
मग का बरं बरं मग चांगलं वाटतं मग पराठे.
हो, कांद्याचा पाला आणला काल, कांद्याचा पाला आणला तर पराठे बनवतो.
हा हां, तोंडाला पाणी सुटलं ते शब्द ऐकून,
हो, गरम गरम खाऊन घ्यायले होते.
तोंडाला पाणी सुटलं म्हणून बरं बरं मस्त वाटते पराठे.
आता पोळ्या होत्या तर बापून खाल्ल्या खरा. आता बनवतो पटकन.
मित्रांनो, आज आम्ही या व्हिडिओमध्ये पराठे बनवून दाखवणार आहोत. म्हणजे काल सुमित्राने आणले होता, कांद्याचा पाला आणला होता, तर त्या कांद्याचा पाला आहे म्हणते सुमित्रा, तर त्याचे पराठे बनवतो. मग ते मस्त लागते मित्रांनो पराठे खायला. तर आता तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमच्या गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आता सुमित्रा बनवते पराठे, पाहत राहा संपूर्ण व्हिडिओ.
काल मी रानात गेली होती, पाला आणला, आता पराठे बनवतो मस्त गरम गरम.
मला माहीतच नव्हतं, काल तुम्हाला टाकले ना त्या चिवळ्यामध्ये, मला वाटलं का टाकले खरं म्हणलं चिवळ्यामध्ये. ठेसो का
कालचा तो.
काल आणलेलं थे पुन्हा तर हा लय आहे बा पुन्हा वरून.
हो,
हो लय आहे पुन्हा वरून. मग त्याच्या आता
त्याचं काहीतरी बनवतो उद्या आणतो ताजा ताजा नाही तर.
आता हे पराठ्यासाठी काढलं नाही.
हो,
हो बरं आहे की.
हे तांदळाचं पीठ काढलं ना, आता हे बेसन घेतलं, ह्या कांद्याचे पानं आहे, कांद्याचे पाती. आता हे मिरचे आता पिकल्या झाले मिरचे, गुरुवारीच आणले होते, पिकून गेले. काही 4-5 मिरचे घेतले मी ना, तर खलाट टाकतो ह्या, पिकून चिमून गेले ना. आता ही मिरची मी काढून घेतो,
तुमच्या घरी काय बनवलं सांगा मित्रांनो.
मीठ टाकून काढून टाकतो, लवकर करते.
आता हे कांद्याचे पाते धुवून टाकतो. आता हे कापून घेतो बारीक बारीक कांद्याची पाती. कांद्याचा पाला खलामध्ये कापून टाकत आहो कांदासाठी. कांद्याची पाती चांगली कांडून टाकली तर बारीक होते चांगली, मग चांगली मिक्स होते पराठ्यामध्ये.
याच्यामध्येच आहे का ते?
का?
मिरची टाकून?
हो, हे मिरची आहे का?
आतमध्येच आहे वाटते मिरची.
हो.
आता मस्तपैकी सुमित्रा कांडून घेत आहे कांद्याची पात, मिरची, मीठ टाकलं खरं.
हो, मीठ टाकलं थोडस. मिरचे कसंच नव्हते ना म्हणून मीठ टाकलं. पहिलं मिरचे काढले, आता हे बघा कांद्याचा पाती कांदा खाव खलामध्ये चांगले बारीक करून घेता. आता हे कांडलीला ताटात काढतो.
ओवा काढता का?
हो. आता हे तांदळाचं पीठ आहे, टाकून घेतो थोडस. आता हे बेसन टाकतो. कांद्याचा पाला कांडलीला ते टाकून घेतो. आता तिखट टाकतो. आता हळद टाकतो. आता मीठ टाकतो. मगाच टाकलं होतं थोडंसं, जास्त काही टाकत नाही. आता हे थोडंसं ओवा टाकतो चवीनुसार. आता चांगलं मिक्स करून घेतो पाणी टाकून. जास्त नाही करत, दोन चारच करतो.
दोन चार करायचे का? जेवायला जायचं गावात.
हो, आता दुपारची नाही आली. बापू गेला.
मित्रांनो, आम्हाला आता हे पराठे तर खातो आम्ही.
आज काला आहे आमच्या गावात.
गावात काला आहे, हनुमान जयंतीचा काला, तर गावात जेवायला जायचं आहे. तर थोडेसे बनवतो म्हणताय सुमित्रा थोडेसे, मग भूकही लागली पाहिजे ना. मस्त आता भेजवत आहे सुमित्रा. आता पराठे खाणं झालं का मस्तपैकी जात आहे हनुमान जयंतीचा काला खासाठी. तसं हे कालच आणलं, हे पाला कालच आणला. उद्या केलं असतं आम्ही तर पाला पुन्हा खराब झाला असता म्हणलं, तर असं करून टाका म्हणलं. आणि लय दिवस झाले आम्ही खाल्लंही नाही, भूक लागली होती आम्हाला, तर करू म्हणलं दुपारची न्याहारी मग करू म्हणलं. करताय आता हे.
हे असं केलं, असं पतल्या रंगाचं काय जसं लागते तसं मी बनवलं. आता हे कस्तुरी मेथी टाकत आहो. आता कसं आहे, कामाची गडबड राहते मला, तर हे टाकायची आठवण राहिली नव्हती, आता टाकत आहो.
फिरवून घेतो. हे झालं आता चांगलं मिक्स करणं. गॅस लावतो आता. तावी ठेवतो. आता हे तेल टाकतो तावीवर. तेल पसरवतो इकडे तिकडं. आता चिपकते पराठा, तर हे तेल पसरवलं तर मग काही चिपकत नाही. गॅस कमी करून घेतो. आता टाकत हवं तावीवर.
बघा मित्रांनो.
तर हाताला पाणी लावतो, पसरवतो तावीवर. अशा प्रकारे पसरवून घ्यायचं. आता हे एक बाजू शिजेपर्यंत थांबू थोड्या वेळ. आता फिरवून घेतो. आमची तावी पतली आहे, त्यानं लवकरच गरारी पाहिजे. हे आहे जर. आमची तावी थोडीशी पतली आहे तर
1.5-2 मिनिटं लागले ना बा, पहिला पहिला भाग शिजाले.
हो, 4-5 मिनिटं लागते.
संपूर्ण शिजाली.
संपूर्ण शिजाले.
बघा मित्रांनो, कसं दिसते पहा आत्ताच पराठा. वास आहे तरी मस्त बनताय.
गॅस थोडासा कमी करतो. आता शिजला, आता काढतो. असाच पुन्हा दुसरा बनवतो. आता तेल टाकू.
लई मेहनत हो का हे बनवाले?
मेहनत तर करावंच लागते.
दुपारची न्यारी होती म्हणलं, भूक लागली होती.
मेहनत केल्याशिवाय काय खायला भेटणार आहे?
हा.
मेहनत करावंच लागते. आता दुसरा तसाच बनवतो. आता हे पसरवून घेतो तावी मी.
जमत असेल तुले?
हो, म्हणून मला हात घ्यायला लागते का पाण्याचा.
हा.
नाही तर खूप झोमते. तेल गरम होऊन राहते ना.
हा ना.
त्याच्यानं.
वल्ला हात करावं लागते तेव्हा नाही जमत. तरी जमते म्हणा. किती म्हणलं तरी जमतेस.
तेल गरम होते ना, त्याच्यानं झोमते. आता ह्या फिरवतो पराठा. आता ह्या शिजला, तर आता काढून घेतो मी पराठा. आता दोन झाले, तर आता बाकीचे बनवतो. आपले मस्तपैकी पराठे बनले आता. आता कसे झाले का पाहतो मी. मस्त झाले.
मस्त बनले का?
हो.
हो, मला खा लागत.
खावा आता तुम्ही, तुम्हाला देतो ताटात.
लागते. बघा मित्रांनो. मित्रांनो, आता खाऊन पाहतो मी.
कसा झाला?
मस्त बनला.
हो का?
हो.
खावा मग आता मस्त.
मस्त मजा येते खाली, जबरदस्त चव आली बा.
खावा मग, गरम गरम चांगली लागतेच पण.
मस्त बनला पराठा.
हो.
मित्रांनो, या तुम्ही पराठे खाले, एकदम चवदार बनले पराठे. कांद्याच्या पाल्यानं खूपच टेस्ट आली.
आता या तुम्ही सुद्धा खाले न, तुम्ही सुद्धा असेच बनवा न खावा.